Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाला अचानकपणे लागली आग. प्रतिनिधी रोहन भिवंगडे. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला आज रात्री अचानकपणे आग लागली. अग्निशमन दलाचे कर्मचारी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहेत. संपूर्ण नाट्यगृह जळून खाक झाल्याची भीती या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. आमदार सतेज पाटील आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे घटनास्थळी दाखल झाले आहेत. विशेष म्हणजे संगीत सूर्य केशवराव भोसले यांची जयंती नऊ ऑगस्टला असते आणि आज आठ ऑगस्टला केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेली आग ही खरंच अतिशय दुर्दैवी आणि मन हेलावणारी घटना आहे. कोल्हापूरकरांसाठी ही अतिशय दुर्दैवाचा दिवस आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.